सध्याच्या काळामध्ये रेफ्रिजरेटर हे एक वरदानच म्हणायला हवं. आपल्या आहारातले अनेक पदार्थ म्हणजे भाज्या, फळं, सॅलड्स, दूध, दुधाचे पदार्थ, इव्हन बरेचसे शिजवलेले पदार्थ आपण फ्रीजमुळे अधिक काळ साठवून ठेवू शकतो आणि ते वारंवार आणावे लागत नाहीत किंवा खराब झाले म्हणून फेकून द्यावे लागत नाहीत. पण असे काही ठराविक पदार्थ आहेत जे रेफ्रिजरेटरमध्ये जर का ठेवले तर त्यांचं टेक्स्चर, त्यांचा रंग, त्यांची चव, फ्लेवर खराब होऊ शकतो. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे पदार्थ बघतोय जे फ्रीजमध्ये ठेवायची मुळीच गरज नाही. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये एखादा अन्न पदार्थ फ्रीजमध्ये जर का ठेवायचा असेल तर काय काळजी घ्यायची याबद्दल मी अनेक उपयुक्त टिप्स शेअर केल्यात. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर तो जरूर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय असे कोणते पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, कारण तसे जर आपण ते ठेवले फ्रीजमध्ये तर ते लवकर खराब होऊ शकतात किंवा खाण्यायोग्य राहत नाहीत. चला आपण सुरुवात करूयात आपल्या सगळ्यांच्या आवडत्या गोष्टीपासून, ती म्हणजे कॉफी. कॉफी सगळ्यांना खूप आवडते आणि बरेच जण कॉफीचं पॅकेट उघडलं की उरलेलं पॅकेट किंवा उरलेली कॉफी फ्रीजमध्ये ठेवून देतात. पण कॉफी ही अशी गोष्ट आहे जी पटकन मॉइश्चर कॅच करते आणि वेगवेगळ्या पदार्थांचे काही वास असतील किंवा फ्लेवर्स असतील ते पण शोषून घेते. त्यामुळे कॉफीचं जी चव असते ती बदलते किंवा बिघडते. म्हणून कॉफी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणं टाळलं पाहिजे. कॉफीचं वापरून उरलेली जी कॉफी आहे किंवा जे पॅकेट आहे ते घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवलं रूम टेम्परेचरला, उन्हापासून लांब, तर ते खूप दिवस चांगलं राहू शकतं. दुसरा पदार्थ म्हणजे मध. अनेक जण मध सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करतात आणि मग तो घट्ट किंवा क्रिस्टलाइन होऊ शकतो. मध हा मूलतःच अधिक काळ टिकणारा असा पदार्थ आहे, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण पुष्कळ आहे, त्यामुळे मध हा रूम टेम्परेचरला अनेक दिवस चांगला राहतो. तो फ्रीजमध्ये ठेवायची मुळीच गरज नाही. फक्त मध काढताना चमचा तुमचा स्वच्छ हवा, म्हणजे तो मध रूम टेम्परेचरला सुद्धा खूप दिवस चांगला राहू शकतो. याप्रमाणेच वेगवेगळे जे नट्स किंवा आपण तेलबिया वापरतो त्या सुद्धा फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर त्यांचा फ्लेवर थोडासा कमी होतो किंवा जसा मूळ फ्लेवर त्यांचा चव ज्याची मूळ असते तशी ती लागत नाही. त्यामुळे शक्यतो नट्स हे फार फ्रीजमध्ये ठेवू नयेत. अगदीच अक्रोड जे पटकन खराब होणारे नट्स आहेत ते फ्रीजमध्ये ठेवले तर ठीक आहे, पण इतर सगळे नट्स किंवा ज्या तेलबिया आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवायची खरं तर गरज नाही. हीच गत आहे वेगवेगळ्या तेलांची.
आपल्या आहारातली जी कुकिंग ऑइल्स किंवा स्वयंपाकासाठी जी तेलं वापरतो ती सुद्धा फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. ती सुद्धा एखाद्या थंड थंड म्हणजे रूम टेम्परेचरलाच, पण अंधाऱ्या जागी जिकडे फार ऊन किंवा उष्णता येणार नाही अशा जागी ती तेलं सगळी छान राहतात, त्यामुळे ती फ्रीजमध्ये ठेवू नका. सध्या घराघरात खाल्ला जाणारा ब्रेड, खरं तर तो सारखा सारखा घेणं काही चांगलं नाही, पण ब्रेड अनेक जण आणतात आणि तो फ्रीजमध्ये ठेवतात. तर फ्रीजमध्ये जर ब्रेड ठेवला तर तो लवकरच कोरडा पडतो आणि शिळा आहे असं वाटतं किंवा शिळा ब्रेड जसा लागतो तसा तो लागतो फ्रीजमधनं काढल्यानंतर. त्यामुळे ब्रेड हा फ्रीजमध्ये ठेवणं काही योग्य नाही. ब्रेड प्रमाणेच हल्ली अनेक जण पीनट बटर खातात. आता पीनट बटर खरंच चांगलं आहे का नाही हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ जरूर बघा. पण पीनट बटर जर तुम्ही घरात आणत असाल आणि ते फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ते काही चांगलं राहत नाही किंवा ते घट्ट होतं आणि मग ते स्प्रेड करायची जी आपली सवय असते किंवा स्प्रेड करून आपण जे खातो वेगवेगळ्या गोष्टींवरती म्हणजे ब्रेडवरती किंवा पोळीवरती, तर ते स्प्रेड करता येण्याची त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती निघून जाते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. त्यामुळे पीनट बटर रूम टेम्परेचरला पण चांगलं राहतं आणि ते आपल्याला पटकन स्प्रेड करता येतं. आपण खातो ती वेगवेगळी लोणची सुद्धा बऱ्याचदा फ्रीजमध्ये ठेवली जातात. आता कच्ची लोणची असतील की जी लगेच खराब होणारी आहेत ती फ्रीजमध्ये ठेवायला हरकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ जे कच्चं आपण कैरीचं फक्त वरून फोडणी घालून लोणचं करतो किंवा हळदीचं लोणचं असेल किंवा मिक्स भाज्यांचं लोणचं असेल, अशी लोणची फ्रीजमध्ये ठेवायला हरकत नाही. पण जी टिकणारी लोणची आहेत म्हणजे आंब्याचं लोणचं किंवा कैरीचं लोणचं किंवा इव्हन लिंबाचं लोणचं हे छान मुरलेलं असेल आणि त्याला व्यवस्थित प्रमाणामध्ये त्याला तेल, मीठ, साखर हे सगळं घातलेलं असेल, मसाले घातलेले असतील तर लोणचं सुद्धा फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. ते बाहेर रूम टेम्परेचरला चांगलं राहतं, चांगलं मुरतं आणि त्याला काही खराब फार लवकर ते होत नाही. आता बघूयात काही फळं जी फ्रीजमध्ये खरं तर ठेवायला नकोत. त्यातलं पहिलं फळ म्हणजे वॉटरमेलन किंवा कलिंगड आणि इतर सुद्धा सगळी मेलन्स, म्हणजे त्याच्यामध्ये मस्क मेलन येईल किंवा खरबूज येईल. तर ही फळं जोपर्यंत आपण कापत नाही तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. बरेच जण बाजारातनं आणल्या आणल्या ही फळं सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून देतात, तसं करू नका. ते कापल्यानंतर मग त्याच्या फोडी करून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवलं उरलेलं तर ठीक आहे, पण कापेपर्यंत ही जी मेलन वर्गातली फळं आहेत ती सगळी बाहेरच ठेवणं उत्तम. याबरोबरच हल्ली बरेच जण बेरीज खातात, म्हणजे स्ट्रॉबेरीज तर आपल्या माहितीच्या आहेत, पण हल्ली बरेच जण ब्लूबेरीज, मलबेरीज असं पण खातात आणि त्या बेरीज सुद्धा फ्रीजपेक्षा बाहेर जास्त चांगल्या राहतात आणि बरेच जण धुवून त्या फ्रीजमध्ये ठेवतात. हे तर खूप चुकीचं आहे, कारण ह्याच्यामुळे त्या लगेच खराब होतात. तर न धुता आणि रूम टेम्परेचरला ठेवल्या तर त्या अधिक काळ चांगल्या राहतील. कोरड्याच त्या बाहेर ठेवायच्या आहेत आणि मग त्या लगेचच संपवायच्यात. फार काळ त्या ठेवल्या तर फ्रीजमध्ये त्यांचा पुन्हा फ्लेवर आणि ताजेपणा हा कमी होतो. अजून एक फळ जे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे केळं. केळं जर का आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते लवकर त्याची स्किन काळी होते. आतलं केळं खरं तर चांगलं असतं, पण ते दिसायला त्याचा अपिअरन्स काही एवढा छान अपिलिंग नसतो जर का ते फ्रीजमध्ये ठेवलं तर. त्यामुळे केळी शक्यतो बाहेरच रूम टेम्परेचरलाच ठेवलेली उत्तम. आणि केळी ती आणून लगेचच खाणं एक 4-5 दिवसामध्ये ती थोडीशी पिकेपर्यंत, हेच खरं तर हा उत्तम पर्याय आहे. याच प्रकारे ॲपल्स किंवा सफरचंद सुद्धा फ्रीजपेक्षा रूम टेम्परेचरला चांगली राहतात. आता काही भाज्या बघूयात की ज्या फ्रीजमध्ये ठेवायला नाही हव्यात. त्या म्हणजे सगळ्याच्या कोरड्या किंवा साठवणीच्या भाज्या, जसं की बटाटा. बटाटा फ्रीजमध्ये ठेवला तर उलट मॉइश्चरमुळे फ्रीजमधल्या त्याला लवकर तो खराब होतो किंवा सडायची शक्यता असते. तीच गत झाली कांद्याची. कांदा जोपर्यंत आपण कापत नाही किंवा चिरत नाही तोपर्यंत तो म्हणजे रूम टेम्परेचरलाच कोरड्या जागी ठेवणं उत्तम. बटाटा कांदा एकत्र ठेवू नका, लांब लांब ठेवा, पण रूम टेम्परेचरलाच कांदा जास्ती चांगला राहतो, जास्ती काळ टिकतो. लसूणाची पण तीच गत आहे. लसूण सुद्धा जोपर्यंत आपण तो सोलत नाही तोपर्यंत तो रूम टेम्परेचरलाच आपल्याला स्टोअर करायचा आहे. टोमॅटोज सुद्धा जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर त्याचं टेक्स्चर आणि त्याचा फ्लेवर कमी होतो, ते लवकर मऊ पडतात आणि खराबही होतात. त्यामुळे टोमॅटोज सुद्धा एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या चाळणीमध्ये रूम टेम्परेचरला जर का आपण ठेवले तर ते अधिक काळ चांगले राहतात आणि त्याचं कलर, टेक्स्चर, ॲपिअरन्स हा चांगला राहतो, ते ताजे राहतात चांगले. बेल पेपर्स किंवा कॅप्सिकम आपण ज्याला म्हणतो किंवा ढोबळी मिरची म्हणतो, वेगवेगळ्या रंगाची पण मिळते, पण ढोबळी मिरची सुद्धा फ्रीजपेक्षा बाहेर जास्त चांगली राहते आणि ती लवकरच वापरणं म्हणजे आणल्यानंतर फार काळ न ठेवता ती वापरणं हे जास्त श्रेयस्कर आहे. तर असे काही पदार्थ आपण आज बघितले की जे फ्रीजपेक्षा बाहेर रूम टेम्परेचरला ठेवून अधिक चांगले राहतात. या लिस्टमध्ये तुम्हाला अजून काही ॲड करायचे असतील पदार्थ, मी काही विसरून गेले असेल तर ते जरूर करा, मलाही तुमच्याकडनं शिकायला नक्की आवडेल. पण आज आपण ज्या पदार्थांची यादी बघितली ते पदार्थ नक्कीच तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवून बघा आणि मग तुमचं काय निरीक्षण आहे किंवा तुमचा काय अनुभव आहे तो माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. अशीच छोटी छोटी पण महत्त्वाची माहिती घेऊन मी पुन्हा येणारच आहे नेहमीप्रमाणे दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवर. भेटूया लवकरच. धन्यवाद.